तुम्हाला उत्तम दर्जाचे बेदाणे बनवायचे आहेत का? द्राक्षे लवकर आणि नैसर्गिकरित्या सुकली पाहिजेत असे तुम्हाला वाटते का? आता तुमचे टेन्शन संपले आहे. सादर करत आहोत कोल्ड डिप ॲक्टिव्ह, प्रोटेक्सियल आणि फास्टर, द्राक्षांपासून अप्रतिम बेदाणा बनवण्याचा सर्वात विश्वसनीय उपाय. कोल्ड डिप ॲक्टिव्ह द्राक्षे जलद पद्धतीने सुकवते व ऑर्गॅनिक रेसिड्यू फ्री बेदाणा तयार करते. प्रोटेक्सियल अँटी ब्राउनिंग आणि रंग टिकवून ठेवणारे एजंट, जे बेदाणांचा हिरवा कलर टिकवून ठेवण्यास आणि त्यांना एक चकाकी देण्यास मदत करते. फास्टर जलद गतीने बेदाणा वाळवण्याचा फॉर्म्युला. फास्टरमुळे तुमचे बेदाणे जलद तयार होतील, तसेच गुणवत्ता टिकून राहील. आता बनवा उत्तम दर्जाचे बेदाणे, जे दिसायला सुंदर आणि चवीला स्वादिष्ट आहेत. कोल्ड डिप ॲक्टिव्ह, प्रोटेक्सियल आणि फास्ट, उच्च दर्जाच्या बेदाणा उत्पादनासाठी बेदाणा उत्पादकांची पहिली पसंती. आमच्या उत्पादनाबद्दल अधिक माहितीसाठी आता आमच्याशी संपर्क साधा. कोल्ड डिप, फास्टर, प्रोटेक्सियलचा वादा, बनवू तुमचा बेदाणा दर्जेदार व ताजा.